सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वीच सरकारनं अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. काय आहे तो निर्णय आणि याचा लाभ सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्य तसेच केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारमार्फत महत्त्वपूर्ण असा हा पेन्शन निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारमार्फत जारी करण्यात आलेल्या अधिसूचनेनुसार दिनांक 1/4/2025 रोजी केंद्रीय कर्मचाऱ्यांना UPS pension प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. सदर नवीन नियमानुसार ज्यांची सेवा ही 20 वर्ष पूर्ण झालेली आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांना देखील पूर्ण पेन्शनचा लाभ आता अनुज्ञेय केला जाणार आहे. यापूर्वी सदर सेवा कालावधीची अट ही 25 वर्षे इतकी होती. या निर्णयामुळं कर्मचाऱ्यांच्या मागणीस न्याय मिळालेला आहे. युनिफाईड पेन्शन योजना UPS ही पेन्शन प्रणाली स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना इतर सेवा लाभ मिळणार आहेत, जसं की सेवाकाळ दरम्यान कर्मचारी दिव्यांग झाला असल्यास पेन्शनची तरतूद, तर मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्तीवेतनाची तरतूद करण्यात आलेली आहे. सदर युनिफाईड पेन्शन प्रणालीचा पर्याय विकल्प हे दिनांक 30 सप्टेंबर 2025पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. UPS pension प्रणालीमध्ये सेवाकाळाची मर्यादा वाढवल्यानं कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झालेला आहे. यामुळे आता UPS पेन्शनचा विकल्प निवडणाऱ्यांची संख्या वाढेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील कर्मचाऱ्यांनासुद्धा हा ऑप्शन जो आहे तो UPSचा निवडता येणार आहे. त्यामुळं राज्यातील आणि केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. राज्य शासनानं GPS pension योजना लागू केलेली आहे. त्याच धर्तीवर GPS किंवा UPS केंद्र शासनाची ही योजना आहे, तोही विकल्प राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवडता येणार आहे. त्यामुळे दोन्हीपैकी एक विकल्प आणि NPS जे आहे सध्या, म्हणजे तिन्हीपैकी एक विकल्प आता निवडता येणार आहे. त्यामुळे निश्चितच 30 सप्टेंबर 2025पर्यंत UPS, NPS किंवा GPS या तिन्हीपैकी एक विकल्प आता सरकारी कर्मचाऱ्यांना निवडता येणार आहे आणि त्या अनुषंगानं त्यांना पेन्शनचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.